चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीत बेंदूर सण उत्साहात साजरा, हलगीच्या कडकडाटात काढली मिरवणूक. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात विविध सण उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. कृषीप्रधान देश असल्याने अनेक व्यक्तींचा उदरनिर्वाह शेती व्यवसायावरच अवलंबून आहे. शेतकरी शेतात आपला घाम गाळत काळ्या मातीत पीक पिकव फुलवतो. कष्टाने फुलवलेल्या या शेतीमध्ये विविध अवजारांसह बैलांचे देखील मोलाचं योगदान असतं. त्यामुळे कोथळी व शिरोळ तालुक्यात बेंदूर सण उत्साहात साजरा करण्यात आला. बेंदूर सणाला विशेष महत्त्व आहे. यामध्ये प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाप्रती मनात असलेल्या भावना व्यक्त करतो. बैल शेतकऱ्याला सर्वाधिक प्रिय असतो. शेतीच्या अनेक कष्टाच्या कामात त्याचा उपयोग होतो. कोथळी येथे आज गावातील प्रमुख मार्गावरून बैलांना सजवून हलगीच्या कडकडाटात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा ग्रामस्थांनी गर्दी केली होती. त्यामुळे बैलपोळा या सणाप्रमाणे प्रत्येक शेतकरी बेंदूर सुद्धा साजरा करतो. यामध्ये बैलाला विविध मोत्यांच्या दागिन्यांनी सजवले जाते. त्याला छान छान पदार्थ खाऊ घातले जातात. गावात बैलाला छान तयार करून त्याची मिरवणूक काढली जाते. तसेच त्याची पूजा देखील केली जाते. या दिवशी गावातील सर्व व्यक्ती आनंदी असतात. सर्वजण नवीन कपडे परिधान करून आनंदात हा सण साजरा करतात. ज्या व्यक्तीच्या घरी बैल नसतो त्या व्यक्ती घरीच पिठापासून किंवा मग मातीपासून बैल बनवतात आणि बेंदूर साजरा करतात. आज बेंदूरनिमित्त तालुक्यातील अनेक गावामध्ये बाजारपेठा सजल्या आहेत. बाजारात विविध मिठाई, मातीची बैलजोडी, त्यांना सजवण्यासाठीचे सामान विकण्यासाठी बाजारात ठेवण्यात आले होते. आज या सणानिमित्त गावातील अनेक नागरिक सोशल मीडियावर देखील एकमेकांना शुभेच्छा दिल्यात, तर काहींनी व्हॉट्सॲप स्टेटस स्टोरी शेअर करत देखील हा सण साजरा केला आहे. सध्या सोशल मीडियावर या सणाचे सुंदर फोटो व्हायरल होत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.